नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सागर आणि मिहीर ऑफिसमध्ये येतात. तर सागर म्हणू लागतो, तुझी वहिनी ना मिहीर खरंच खूप आगाऊ आहे. अरे तिच्या हाताला लागलं आहे, मग काम करायची काही गरज आहे का? मी त्यांना काय म्हणालो आहे की तुम्ही आराम करा, ज्यावेळी तुमचा हात बरा होईल त्यावेळी तुम्ही कामं करा. परंतु नाही, तुझ्या वहिनीला ऐकायचं नसतं, आपलं तेच खरं करायचं असतं. आता मिहीर मला सांग, घरची कामं करण्यासाठी स्वाती, मम्मी, कोमल सर्वजण आहेत, मग यांना करायची काय गरज आहे? परंतु नाही, सगळं काही यांनाच करायचं असतं आणि त्यांचा हट्ट हाच असतो की मीच करेन. परंतु कितीही सांगितलं तरी तुझी वहिनी काही ऐकणार नाही. मग आता मला सांग, यांचा हात लवकर बरा कसा होईल? तर मिहीर म्हणतो, ते तर आहेच, वहिनी कोणाचं काही ऐकणार नाही. तर आता सागर म्हणतो, बरं ते जाऊ देत, परंतु आता मला सांग की आज आपलं शेड्यूल काय काय आहे? तर मिहीर म्हणतो, आज आपल्या इम्पॉर्टंट मीटिंग तर आहेत, परंतु त्यापेक्षाही महत्त्वाचं कालचं शेड्यूल आहे. काल तू ज्या काही मीटिंग अटेंड केल्या आहेस त्या सगळ्याचं शेड्यूल मी पुन्हा एकदा बनवलं आहे, त्या सगळ्याचा रेफरन्स घेतला आहे आणि त्यानुसार मी तुला आणि त्या आपल्या क्लायंटला मेलही केला आहे. त्यांनी ओके असा मेल केला आहे. तर दुसरी गोष्ट की आपले जे दुसरे क्लायंट आहेत त्यांना किमतीमध्ये काहीतरी तफावत वाटत आहे आणि म्हणूनच आपल्याला पुन्हा एकदा त्याचा अभ्यास करावा लागणार आहे आणि त्यांना कॉल करणार करावा लागणार आहे. त्यासाठी आपण त्यांना कॉन कॉल करू शकतो. मग आजचं शेड्यूल पूर्ण झाल्यानंतर, आजच्या मीटिंग पूर्ण झाल्यानंतर आपण त्यांना कॉन कॉल करू, म्हणजे सगळं काही नीट करता येईल. तर आता सागरला मिहीरचं कौतुक वाटत असतं. सागर म्हणू लागतो, ज्याच्याकडे मिहीर आहे तो जगात कोणताही बिझनेस अगदी सक्सेस करू शकतो. तर सागर मिहीरला विचारतो, मिहीर हे सगळं काही तू कधी शिकलायस आणि एवढ्या लवकर? तर मिहीर म्हणतो, कसं आहे ना, मुक्ता वहिनीचा आदर्श. आता मात्र सागर थोडा मस्करी करत मिहीरचा गळा पकडतो आणि म्हणू लागतो, मुक्ता वहिनी म्हणजे मी काही ते शेंगदाणे विकायला बसलो आहे का? तर आता मिहीर म्हणतो, नाही दादूस तसं नाही. सागर म्हणतो, जोक्स पाठ, परंतु खरंच Mihir, I am proud of you. अरे तू स्वतःमध्ये एवढा बदल घडवून आणलायस आणि एक वेगळा मिहीर तयार केलायस. खरंच मला तुझा अभिमान वाटत आहे. आज तू जी काही कामगिरी करत आहेस त्यामुळे आज आपली कंपनी नावारूपास आली आहे मिहीर. परंतु आज संध्याकाळी जी काही मीटिंग आहे, कॉन कॉल आहे, तो आपल्याला कॅन्सल करावा लागेल. मिहीर म्हणतो, अरे का दादोस, कॉन कॉल तर थोड्याच वेळासाठी असणार आहे. तर सागर म्हणतो, नाही, कारण आज आपल्या कोमलसाठी स्थळ येणार आहे आणि म्हणूनच मला घरी जावं लागणार आहे. तर मिहीर म्हणतो, ठीक आहे दादूस, तू जाऊ शकतोस, परंतु ही मीटिंग मी अटेंड केली तर चालेल का? सागर म्हणतो, हे काही विचारणं झालं आहे का मिहीर? अरे तू जरी कॉन कॉल अटेंड केलास तरी काहीच हरकत नाही. आता सागर ज्यावेळी बॅगमधून लॅपटॉप बाहेर काढत असतो त्यावेळी सागरच्या बॅगमधून मुक्ताची साडी खाली पडते. आता मिहिरा धक्क्याने सागरकडे पाहतो, परंतु सागर शांतच होतो. सागर थोडा बावरलेला असतो, त्याला मिहीरला काय उत्तर द्यावं काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, भाऊबीजेच्या निमित्ताने आता मिहिकाला मुक्ताची खूप आठवण येत असते. आता मिहिका मुक्ताचे फोटो पाहते आणि म्हणू लागते, ताई, अगं तुझे फोटो पाहिलेत ना की जुने सर्व क्षण आठवतात. ताई, तुला आठवतं का, दरवर्षी भाऊबीजेनिमित्त तू, मी आणि मंजूताई एकमेकांना ओवाळायचो आणि त्यावेळी आपण किती फोटो काढायचो, किती आठवणी आपण जपून ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर आपल्याला मयुरेश जीजू लाँग ड्राईव्हसाठी घेऊन जायचे, किती मज्जा करायचो आपण. खरंच ते दिवस अजूनही मला आठवतात, त्या आठवणी अजूनही माझ्या मनात ताज्या आहेत. पण ताई, मी आता काय करू मला काहीच कळत नाही. अगं मी अशा ठिकाणी येऊन पडली आहे ना की मला काहीच कळत नाही, काहीच करता येत नाही. कधीतरी असं वाटतं की हे भयंकर स्वप्न आहे, या स्वप्नातून कधीतरी जाग येईल आणि त्यानंतर मी माझ्या सुंदर जगात असेल, मी तुमच्यासोबत असेल. मावशी मला कुशीत घेईल आणि म्हणेल, मिहू बाळा, अगं हे वाईट स्वप्न होतं, विसरून जा. परंतु ताई, हे स्वप्न विसरता येत नाही आणि यातून बाहेरही पडता येत नाही, याचंच तर खूप वाईट वाटत आहे. अगं कधी एकदा तुम्हा सगळ्यांना भेटते, कधी एकदा तुमच्यात येते, असंच मी झालं आहे. कधी एकदा मधुमावशी मला कुशीत घेते आणि म्हणते, मिहू बाळा, असं मला झालं आहे. ताई, तुम्हा सगळ्यांची मला खरंच खूप आठवण येते आहे, परंतु माझ्याजवळ दुसरा कुठलाच पर्याय नाही. मी काय करू मला काहीच कळत नाही आहे. आता मात्र मिहिकाला अश्रू अनावर होतात. मिहिका म्हणू लागते, ताई, ज्या दिवशी तुला सत्य कळेल की तुझ्या मिहूने हे लग्न का केलं आहे, त्या दिवशी तू मला या नात्यातून बाहेर काढशील याची मला पूर्ण खात्री आहे. तू माझी ही अवस्था अशीच नाही राहू देणार. परंतु ताई, आता मला तुझ्याशी बोलायचं आहे. आज भाऊबीज आहे, आज निदान मला तुझा आवाज तरी ऐकायचा आहे. परंतु ताई, मी काय करू मला काहीच कळत नाही. अगं हा माणूस एवढा भयंकर आहे ना, तो काहीही करू शकतो. तो तुझंही आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. त्याने माझं आयुष्य उद्ध्वस्त तर केलंच आहे, परंतु जर मी तुम्हा सगळ्यांना सत्य सांगितलं तर हा कोणाला सुखाने जगू देणार नाही. आई, अगं तू तुझं सासर किती मेहनतीने मिळवलंस, किती मेहनतीने त्यांचं मन जिंकलंस हे मला माहीत आहे. किती मेहनतीने तू नाती जोडली आहेस ही मला माहीत आहे. आणि माझ्या स्वार्थासाठी मला तुझं कुटुंब तोडायचं नाही आहे, तुझी माणसं तुझ्यापासून तोडायची नाही आहेत. आणि म्हणूनच ताई, हे सगळं काही मी सहन करायला तयार आहे, परंतु आज फक्त मला तुझा आवाज ऐकायचा आहे. तू मिहू म्हटलेलं मला ऐकायचं आहे. परंतु ताई, मी जर फोन केला तर तू उचलशील का? असा विचार करत आता अश्रू डोळ्यामध्ये साठवत आता मिहिका मुक्ताला फोन करते. परंतु त्याचवेळी हर्षवर्धन तिथे येतो. मिहिकाचा मोबाईल खेचून घेत असतो, परंतु त्याचवेळी नकळतपणे हर्षवर्धनच्या हातून मोबाईल खाली पडतो आणि मोबाईल बंद पडतो. आता मिहिका खूप चिडलेली असते आणि विचारते, काय करताय तुम्ही? तर हर्षवर्धन म्हणतो, तू काय करतेस? तुझ्या त्या यारला फोन करतेस का आणि दिवाळी विश वगैरे करतेस का? तर मिहिका म्हणते, यार नाही म्हणायचं, तो माझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाचा बाप आहे, त्यामुळे त्याला यार म्हणायची तुम्हाला काही गरज नाही आणि मी कोणालाही फोन करेन, तुम्हाला काय करायचं आहे? हर्षवर्धन म्हणतो, हो का, करायचं आहे ना फोन, कर.
तू जर कोणाला सत्य सांगण्याचा प्रयत्न केलास तर तो आपला व्हिडिओ मी व्हायरल करेन, एवढं मात्र लक्षात ठेव. मिहिका म्हणते, काय चाललंय तुमचं? हर्षवर्धन म्हणतो की हो, आपला तो बेडरूममधला व्हिडिओ व्हायरल करायला मला काही वेळ लागणार नाही आणि मग तुझ्या त्या यारला किंवा तुझ्या त्या फॅमिलीला कोणालाही तोंड दाखवायला जागाही राहणार नाही. मग आता तूच ठरव की त्यांना फोन करून सत्य सांगायचं की तो व्हिडिओ व्हायरल करायचा. आता मात्र मिहिका हर्षवर्धनवर आवाज चढवणार तर हर्षवर्धन मिहिकावर आवाज चढवत म्हणतो, गप्प बस, आत्तापर्यंत खूप गोड बोललो तुझ्याशी, खूप तुझं काही सहन केलं, परंतु आता नाही. आता तू जर माझ्या शब्दापलीकडे गेलीस तर मी काय करेन एवढं लक्षात ठेव. आता मिहिका खूप घाबरून गेलेली असते. हर्षवर्धन तिथून निघून जातो. मिहिकाची खूप चिडचिड होत असते. हर्षवर्धनने आपलं कुटुंब आपल्यापासून तोडलं, आपली माणसं आपल्यापासून दुरावलीत, याचं मिहिकाला खूप वाईट वाटत असतं आणि म्हणूनच मिहिका खूप रडत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सागरच्या बॅगमधून मुक्ताची साडी पडलेली असते. ती सागर उचलण्यासाठी जातो, परंतु त्या अगोदरच मिहीर ती साडी उचलतो आणि आता सागरला विचारतो, दादूस मला एक सांग, तू साड्यांचा साईड बिझनेस वगैरे चालू केला आहेस का? तर सागर म्हणतो काय? तर मिहीर म्हणतो हो, ऑफिसच्या कामाबरोबरच साईड बिझनेस चालू केला असशील, कारण अरे बघ ना तुझ्या बॅगमध्ये आणि मुक्तावहिनीची साडी. आता मात्र सागरला काय बोलावं काहीच कळत नसतं. म्हणतो, बोल दादूस, अरे ही साडी तुझ्या बॅगमध्ये कशी? याचा अर्थ हाच होतो की तू साईड बिझनेस करतोयस. सागर म्हणतो, अरे तू काही काय बोलतोयस, कदाचित सईने खेळता खेळता टाकली असेल आणि सई पण ना कुठे काय ठेवावं तिला काहीच कळत नाही आणि आज तिने माझ्या बॅगमध्ये चक्क मुक्ताची साडी ठेवली. असं म्हणत सागर बॅगमध्ये साडी ठेवण्यासाठी जातो. तर मिहीर म्हणतो, थांब दादूस, अरे काय करतोयस, साडी पुन्हा बॅगमध्ये ठेवतोयस? अरे तू अगोदर मला सांग, मी तुझा भाऊ आहे, त्यामुळे मला सांग ही साडी तुझ्या बॅगमध्ये कशी? सागर म्हणतो ते. मिहीर म्हणतो बोल बोल काय झालंय, ही साडी तुझ्या बॅगमध्ये? अच्छा, म्हणजे तू दुसऱ्या बाईला देण्यासाठी जात होतास तर थांब आताच मी मुक्तावहिनीला सांगतो. असं म्हणत मिहीर फोन करण्यासाठी जातो. सागर म्हणतो अरे थांब, असं काहीच नाही आहे आणि मी दुसऱ्या बाईला का देईन आणि कशासाठी? तू काही उगाच गैरसमज निर्माण करू नकोस, मी ही साडी कोणालाही देण्यासाठी जात नव्हतो. तर आता मिहीर म्हणतो हो ना, मग सांग ही साडी तुझ्या बॅगमध्ये कशी? आता मात्र सागर काय बोलावं याचा विचार करत असतो. मिहीर म्हणतो बोल बोल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कोमलला पाहण्यासाठी जो मुलगा येणार असतो त्याचा फोटो कोमलला मिळालेला असतो. आता कोमल अगदी भान हरपून फोटो पाहत असते. त्या फोटोमध्ये कोमल अगदी हरवून गेलेली असते. आता मुक्ता त्या क्षणी तिथे येते, कोमलला पाहते. आता कोमलच्या नकळतच मुक्ताही कोमलच्या मागे जाऊन उभी राहते आणि हळूच मुक्ताही कोमलचा मोबाईल घेण्यासाठी जाणार, परंतु त्याचवेळी कोमल दचकते आणि तिच्या हातून मोबाईल खालीच पडतो. तर मुक्ता विचारते काय झालंय कोमल? कोमल म्हणते काहीच नाही. मुक्ता विचारते काय पाहत होतीस मोबाईलमध्ये? कोमल म्हणते काही नाही का वहिनी. मुक्ता म्हणते खरंच? तर कोमल लाजू लागते. मुक्ता म्हणते अरे बापरे, आमची कोमल एवढी छान लाजते हे तर मला माहीतच नव्हतं. कोमल म्हणते काय वहिनी? तर मुक्ता म्हणते असं केव्हा लाजतात माहीत आहे का? तुला खरंच सांगू का कोमल, ज्यावेळी तुझ्या भावाला तुझ्या दादूसला मी भेटायला गेले होते त्यावेळी यातलं एक पर्सेंटही मी लाजले नव्हते. कारण कोमल, तुला माहीत आहे का आपण केव्हा लाजतो? ज्यावेळी समोरची व्यक्ती आपल्याला मनापासून आवडते, त्या व्यक्तीच्या आपण मनापासून प्रेमात पडतो, त्याचवेळी आपण लाजत असतो. तर कोमल म्हणते, अच्छा वहिनी, म्हणूनच तू आजकाल लाजत असतेच वाटतं. तर आता मुक्ता म्हणते, काय कोमल, आता तू जास्तच बोलायला लागली आहेस. आता मला सांग, तू आता जसं बोलतेस तसंच संध्याकाळी येणाऱ्या पाहुण्यांच्या समोरही चुरूचुरू बोलशील का? तर कोमल म्हणते, नाही वहिनी, ते जमणारही नाही. तर मुक्ता विचारते, अगं आज संध्याकाळी तुला पाहण्यासाठी मुलगा येणार आहे, मग त्याच्यासमोर अशीच लाजत बसणार आहेत की काही ठरवलंयस काही ठरवलंयस की नाही? तर कोमल म्हणते, नाही वहिनी, मी काहीच ठरवलं नाही. तर मुक्ता म्हणते, कोमल. तर कोमल म्हणते, हो वहिनी. आता कोमल लाजू लागते. आता मुक्ताही कोमलला जवळ घेते आणि म्हणते, अगं वेडाबाई, किती लाजशील. तर त्यानंतर मुक्ताही कोमलला म्हणते, कोमल, खरंच तुला हा मुलगा आवडला आहे ना, की मी सागरला सांगू? कारण तुझ्या या एक्सप्रेशनवरून असं वाटतंय. असं म्हणत मुक्ताही आता सागरला फोन करण्यासाठी जाईल, परंतु कोमल म्हणते, नाही वहिनी, मला हा मुलगा आवडला आहे. आता ती इशाऱ्यानेच मुक्ताला सांगते. मुक्ता खूप खुश होते आणि म्हणू लागते, आता कोमल तू सासरी जाणार. मुक्ताही कोमलला म्हणते, कोमल, मी ज्यावेळी या घरात लग्न करून आले त्यावेळी माझ्या सईच्या पाठोपाठ या घरात अगदी आनंदाने माझं welcome करणारी, मला काय हवं काय नको हे पाहणारी तूच तर होतीस. तूच माझी सपोर्ट सिस्टीम होतीस. नेहमीच तू मला पाठीशी घातलंस, नेहमीच तू माझ्यासोबत होतीस. माझ्या प्रत्येक क्षणाला तुझी साथ मला होती. आणि म्हणूनच कोमल, अगं माझ्या सईसोबतच तूही माझी आधार होतीस. जेवढी मला सई माझी जवळची वाटते, जेवढी माझा सई जीव की प्राण आहे, तेवढंच कोमल तूही. खरं तर या घरातील प्रत्येक व्यक्ती या घरातील प्रत्येक व्यक्तीने मला आपलंसं केलं आहे आणि त्यातील तूच एक आहेस. कोमल, अगं तू माझ्यासाठी काय केलंयस ना हे मी शब्दात नाही सांगू शकत खरंच. कोमल, अगं या घरात आल्याबरोबर आपल्या माणसांचं फील माझ्या सईबरोबरच मला तुझ्यामध्येही मिळाला. तुझा सहवास मला खूप काही सांगून गेला. असं म्हणत आता मुक्ताही कोमलबद्दल भरभरून बोलत असते. आता कोमलच्या डोळ्यामध्येही अश्रू येतात, मुक्ताचेही अश्रू अनावर होतात. मुक्ताच्याही मनामध्ये खंत असते, काही दिवसानंतर आपली ही कोमल आपल्याला सोडून सासरी जाणार. तर मुक्ता पुढे म्हणू लागते, मी आत्तापर्यंत तुला जे ओळखलं आहे त्यातून एक सांगू का? अगं मी ज्या कंडिशनमध्ये, ज्या हेतूने या घरात लग्न करून आले त्यावेळी तू मला साथ दिलीस आणि आज तू ज्या घरात लग्न करून जाशील त्या घरात सगळ्यांना आपलंसं करशील, सगळ्यांवर मनापासून प्रेम करशील आणि सर्व नाती अगदी आनंदाने जपशील याची मला पूर्ण खात्री आहे कोमल. असं म्हणत आता मुक्ताही लाडानेच कोमलच्या गालावरून हात फिरवते. तर त्यानंतर कोमल मुक्ताला म्हणू लागते, वहिनी, अगं खरं सांगू का, तू ज्यावेळी या घरामध्ये आलीस तिथून तुझ्याकडून मी काही ना काही शिकत गेले. सतत तुझ्याकडून काही ना काही मी शिकत आले आणि आजवर खूप काही शिकले आहे. वहिनी, तुला खरं सांगू का, ज्यावेळी मी तुला पहिल्यांदा पाहिलं त्यावेळी मनाशी ठरवलं की मुलगी असावी तर अशी, सून असावी तर अशी, एखाद्याची बायको असावी तर अशी आणि वहिनी असावी तर अशीच. आणि म्हणूनच वहिनी, आज तुझा मला अभिमान वाटत आहे. वहिनी, अगं या घरासाठी तू खूप काही केलंयस. ज्या दादूसने आतापर्यंत रागराग केला प्रत्येकाचा, त्या दादूसच्या मनामध्ये कुठेतरी प्रेम होतं आणि ते प्रेम बाहेर काढण्याचा तू प्रयत्न केलास. आज दादू घरातील प्रत्येकाशी प्रेमाने वागतोय तो फक्त तुझ्यामुळे. दादूस हरवून गेला होता, परंतु त्या दादूसला जाग्यावर आणण्याचं, त्या दादूसला माणसात आणण्याचं काम तू केलंयस. या घरातील प्रत्येकाचं मन जपणं खूप कठीण आहे. प्रत्येकाच्या मनाप्रमाणे वागणं खूप कठीण आहे. हे घरातील प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे, परंतु त्या प्रत्येक व्यक्तीला तू एकत्र आणलंयस. आज हे घर फक्त तुझ्यामुळे हसत आहे. प्रत्येकाचे स्वभाव वेगळे आहेत, परंतु त्या स्वभावांना एक करण्याचं काम तू केलंयस. हे कुटुंब एकत्र ठेवण्याचं काम तू केलंयस आणि म्हणूनच आज हे कुटुंब एकत्रपणे हसत आहे, कारण हे फक्त तू शक्य केलंयस आणि म्हणूनच आज हे कोळी कुटुंब एकत्र आहे. असं बोलत असताना आता कोमलच्या डोळ्यातूनही अश्रू येतात. मुक्ता म्हणू लागते, कोमल. तर कोमल म्हणते, हो वहिनी, हे तर अगदी आनंद अश्रू आहेत, कारण तुझ्यासारखी वहिनी आम्हाला मिळाली हे आमचं खरंच भाग्य आहे. खरंच वहिनी, thank you so much. अगं तू आलीस आणि हे घर पूर्णपणे बदलून गेलं. सगळी नाती एकत्र आलीत, सगळ्या नात्यांचा सहवास आम्हाला लाभला तो फक्त तुझ्यामुळे. असं म्हणत आता कोमलही मुक्ताविषयी भरभरून बोलत असते आणि लगेच ती नकळतच मुक्ताला म्हणते, वहिनी अगं तू ज्याप्रमाणे तुझा संसार फुलवलायस तसाच माझ्याही संसारामध्ये छोटी छोटी का होईना परंतु तू मला मदत करशील ना? तर मुक्ता नकळतच नकार देत म्हणते, अगं वेडाबाई, तुझी ही वहिनी तुझ्यासोबत नसणार असं होईल का? मी तुझ्यासोबत कायम आहे. असं म्हणत आता मुक्ताही कोमलला मिठीत घेते आणि तिचा आधार म्हणून तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते. आता कोमल आणि मुक्ताचं हे नातं हे जगावेगळं असतं. तर कोमल मुक्ताची नणंद म्हणून नाही तर बहीण म्हणून साथ देत असते. तर मुक्ताही कोमलला अगदी लहान बहिणीप्रमाणेच प्रेमाने जवळ घेते. तर दुसरीकडे मिहीरला अजूनही त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नसतं. मिहीर म्हणतो, दादू सरे सांग नक्की ही साडी बॅगमध्ये कशासाठी? तर सागर म्हणतो, हो सांगतो. असं म्हणत सागर म्हणतो, मुक्ताच्या काल हाताला जखम झाली आहे आणि त्यामुळे त्यांना साडी नेसता येत नाही आणि म्हणूनच म्हटलं मी इतर कामामध्ये त्यांना मदत करू शकतो, परंतु या म कामामध्ये करू शकत नाही. मला असं वाटतं की या कामामध्ये सुद्धा एक नवरा म्हणून त्यांना मदत करावी आणि त्यासाठीच ही साडी. आता मिहीर म्हणतो, म्हणजे साडी आता तू नेसणार आहेस का? तर सागर म्हणतो, असं नाही, परंतु साडी नेसण्यासाठी शिकायचं आहे, कारण मला साडी कशी नेसवावी हे अजूनही माहीत नाही. तर मिहीर म्हणतो, मग ही साडी आता तू कुठून शिकणार आहेस? आपल्या फिमेल स्टाफकडून? सागर म्हणतो, शांत हो, अरे असं नाही आहे. आणि असं म्हणत आता सागर लॅपटॉप दाखवत म्हणतो, मी लॅपटॉपमधून शिकणार आहे. मिहीर म्हणतो, अरे त्याची काय गरज आहे, मला येते ना साडी नेसवायला, मी तुला शिकवू शकतो. सागर विचारतो, काय तुला साडी नेसायला येते? तर मिहीर म्हणतो, हो. असं म्हणत आता मिहीर सागरला साडी नेसून दाखवत असतो. आता ज्याप्रमाणे मिहीर साडी नेसत असतो त्याप्रमाणे सागर ॲक्टिंग करून पाहत असतो की आपल्याला जमेल का. आता मिहीरची साडी नेसून झालेली असते. मिहीर म्हणतो, कशी जमली आहे? अगदी टॉप, एखाद्या मुलीलाही जमणार नाही अशीच ना? सागर म्हणतो, हो हो, मी सुद्धा करेन प्रॅक्टिस. असं म्हणत आता सागर मिहीरला म्हणतो, आता सोडून ठेवशील का?
तर मिहीर म्हणतो, हो, परंतु कपडे चेंज करत असताना पाहायचं नसतं ना, असं म्हणत तो सागर सागरला दुसऱ्या बाजूला पाहायला सांगतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कोमल मुक्ताला म्हणते, वहिनी ते जाऊ देत, आता मला एक सांग, तुला मुलगा आवडला आहे का? तर मुक्ता म्हणते, कोमल अगं मुलगा मला आवडला तू का विचारत आहेस? अगं तुला आवडलं ना मग झालं. तर कोमल म्हणते, नाही वहिनी, अगं तुझी चॉईस अगदी परफेक्ट असते आणि तू माणसांना परफेक्ट ओळखतेस आणि म्हणूनच मी तुला विचारत आहे. तर मुक्ता म्हणते, कोमल कसं असतं ना, काही वेळा आपल्याला माणसं लक्षात येत नाही, परंतु ज्यावेळी आपण माणसांना समोरून पाहतो त्यावेळी आपल्यामध्ये एक वेगळंच भाव निर्माण होतात. खरं तर त्या व्यक्तीला पाहिल्यानंतर आपल्यामध्ये एक वेगळे वाईब्स निर्माण होतात आणि त्या वाईब्समुळेच आपल्याला समजतं की ती व्यक्ती आपल्यासाठी योग्य आहे की नाही. आता ज्यावेळी तू संध्याकाळी त्या मुलाला पाहशील त्यावेळी तुझ्या मनामध्ये एक वेगळ्याच वाईब्स येतील आणि त्या वाईब्सच तुला सांगून जातील की तो मुलगा तुला आवडला आहे की नाही. आता सर्वजण संध्याकाळी असतील, साहजिकच सर्वांसोबतच तुम्ही त्या मुलाला भेटणार आहेस, परंतु कसं आहे ना, ज्यावेळी त्या मुलाला तू भेटशील त्यावेळी तुझं मन एक तुला एक संकेत देईल. खरं तर तुझं मन तुला एक वेगळाच काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यावेळी तू तुझ्या मनाचा आवाज ऐक. सगळ्या आवाजांमध्ये तुझ्या मनाचा आवाज ऐक. ज्यावेळी तू तुझ्या मनाचा आवाज ऐकशील त्यावेळी तुला कळेल की जे आपलं मन सांगत आहे ते योग्य आहे आणि तेव्हा तू ठरव की पुढे काय करायचं. कोमल म्हणते, वहिनी. तर मुक्ता म्हणते, हो कोमल, मला तर तो मुलगा आवडला आहे, परंतु संध्याकाळी तुझं मन जे काही सांगेल ते तुला ऐकायचं आहे. तेवढ्यातच इंद्राताई आणि स्वाती भरपूर असे कोमलचे ड्रेस घेऊन येतात आणि म्हणू लागतात, कोमल अगं संध्याकाळी तू नक्की कोणता ड्रेस घालणार आहे सांग बघू. तर आता स्वाती म्हणू लागते, मम्मी अगं आता हिला बघण्यासाठी स्थळ येणार आणि ही ड्रेस घालणार आहे, नाही नाही साडी वगैरे. तर आता कोमल म्हणू लागते, काय स्वातीताई अगं साडी वगैरे नको, मी ड्रेसच घालणार आहे. आता सर्वजण ड्रेस चॉईस करत असतात, परंतु त्यातील एकही ड्रेस कोमलला आवडलेला नसतो. आता हे मुक्ताच्या लक्षात येतं. मुक्ता म्हणू लागते, स्वातीताई अहो तुम्ही चॉईस करत आहात, परंतु आपल्या होऊ घातलेल्या नवरीबाईला नक्की कोणता ड्रेस आवडतो हे आपण तिलाच विचारूया. तर आता कोमल म्हणते हो. तर आता इंद्राताई म्हणतात, सांग बघू कोमल तुला कोणता ड्रेस आवडतोय. तर कोमल आता त्यामध्ये असणारा तिचा आवडता ड्रेस बाजूला करते. तर इंद्राताई म्हणतात, आधी नाही का सांगायचं, म्हणजे मी आणि स्वाती असे भांडत तरी राहिलो नसतो. तर त्यानंतर सर्व खूप मज्जा मस्करी चालू असते. तर आता सर्वजण पाहुण्यांच्या गडबडीमध्ये असतात. तर दुसरीकडे सावनी हातामध्ये एक गोळी पकडते आणि म्हणू लागते, कोळी कुटुंब या गोळीप्रमाणेच आता विरघळून जाणार आहे. कोळी कुटुंबाचं सुख या गोळीप्रमाणे आता कसं विरघळून जाणार हे कोणाला कळणारही नाही. सर्वांसमोर बदलल्याचं नाटक करणारी सावनी आता कोळी कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन करत असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आलेल्या पाहुण्यांनी आता कोमलला पसंत केलेलं असतं आणि ते म्हणू लागतात, आता निर्णय तुमचा. आता कोमल पटकन उठते आणि तिला फिट येते, ती तिथेच कोसळते. आता सर्वांना धक्काच बसतो. तर आलेले पाहुणे सर्वांना दोष देत म्हणतात, तुम्ही अशी सतत फिट येणारी मुलगी आमच्या घरात मारत होता तर. तर मुक्ता म्हणते, नाही, कोमल खूप चांगली मुलगी आहे. तर आलेले पाहुणे म्हणू लागतात, नाही, ही मुलगी आम्हाला सून म्हणून नकोच आहे. आता मात्र इंद्राताईंना धक्काच बसतो.
आता हे ऐकून मुक्तालाही खूप वाईट वाटतं. आता मुक्ता या प्रसंगातून सगळ्यांना कशाप्रकारे सावरेल आणि कोमल नक्की कशी आहे हे समोरच्यांना कशाप्रकारे पटवून देईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.